मंडळी, पांडुरंग हरी. एकादशीच्या दिवशी करायचा एक असा उपाय आपण बघणार आहोत ज्या उपायाने तुमची कर्जमुक्ती होऊ शकते, आर्थिक स्थैर्य तुम्हाला येऊ शकतं, आरोग्य आणि दीर्घायुष्याची प्राप्ती होऊ शकते, मनशांतीचा लाभ होऊ शकतो, ईश्वराप्रती तुमची भक्तीसुद्धा वृद्धिंगत होऊ शकते, पापक्षालन होऊ शकतं, अर्थात पापांचा नाश होऊ शकतो. असा एक प्रभावी उपाय आहे, तो फक्त श्रद्धा भक्तीने करायचा आहे. प्रस्तावना न करता, वेळ न घालवता डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. उपाय काय आहे तो आम्हाला सांगा. सांगते ऐका. एकादशीच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल आम्हाला हे स्तोत्र म्हणता येत नाही, काही हरकत नाही. तुम्ही हे स्तोत्र एकादशीच्या दिवशी मन लावून ऐकू सुद्धा शकता. उपायाकडे वळण्याआधी एकादशीच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्र म्हटल्याने काय होतं ते आपण सुरुवातीलाच पाहिलं. एकादशीच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्र म्हटल्याने कर्जमुक्ती होते हळूहळू. सतत कर्जात तुम्ही असाल, कर्ज मिटत नसतील, एका कर्जातून सुटका होऊन दुसऱ्या कर्जात अडकत असाल तर कर्जमुक्ती व्यंकटेश स्तोत्र नियमित एकादशीला म्हणण्याने होऊ शकते. आर्थिक स्थैर्य येतं, धन संपत्ती सुखसमृद्धीची प्राप्ती होते. रोग असतील, संकट असतील, अडचणी असतील तर त्या दूर होतात. मानसिक शांतीचा लाभ होतो, चिंतेतून मुक्ती मिळते, मन शांत होतं, तुमची जी काही अडचण आहे त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. पण हे व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं कसं? तर एकादशीच्या दिवशी 11 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे असं शास्त्रामध्ये सांगितलंय. जर तुम्हाला हे सगळे फायदे जे आत्ता सांगितले ते हवे असतील तर 11 वेळा श्रद्धा भक्तिपूर्ण अंतःकरणाने व्यंकटेश स्तोत्र म्हणावं. पण मघाची जी शंका होती की आम्हाला स्तोत्र म्हणता येत नाही तर आम्ही ऐकावं का, तर तुम्ही ऐकू शकता, पण ऐकून ऐकून तुम्ही म्हणण्याचा सराव करा. दर महिन्यात 2 एकादशी येतात, त्यामुळे तुम्ही एकदा ऐकून ऐकून चांगला म्हणण्याचा सराव केलात की मग तुम्ही एकादशीच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा सुद्धा म्हणू शकाल. पण आधी ते तुम्हाला ऐकून ऐकून म्हणायला शिकावं लागेल. ऐकताना फक्त एक काम करा की तुमच्यासमोर लिहिलेलं व्यंकटेश स्तोत्र सुद्धा धरा, म्हणजे कुठल्या शब्दाचा उच्चार कशा प्रकारे केला जातोय हे तुमच्या लक्षात येईल. आता बघूया की नक्की उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, स्वच्छ कपडे परिधान करायचे, भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करायची. तुमच्याकडे पांडुरंगाची मूर्ती असेल, पांडुरंगाचा फोटो असेल तर तुम्ही पांडुरंगाच्या फोटोची पूजा केली तरी चालेल, कारण श्री व्यंकटेश्वर हे भगवान श्री हरी विष्णूंचंच एक रूप आहे. त्यामुळे भगवान श्री हरी विष्णूंच्या रूपाचा कुठलाही फोटो किंवा कुठलीही मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्या मूर्तीची, त्या फोटोची पूजा करावी. पूजा केल्यानंतर किंवा पूजा करतानाच, सुरू करतानाच तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करावा, तुपाचा दिवा लावावा. त्याचबरोबर तुलसीपत्र आणि पिवळी फुलं ही पांडुरंगाला किंवा व्यंकटेश्वराला अर्पण करावी आणि त्यानंतर स्तोत्र म्हणायला सुरुवात करावी. किमान 11 वेळा हे स्तोत्र तुम्हाला म्हणायचं आहे.
11 वेळा हे स्तोत्र म्हटल्यानंतर मी सुरुवातीला सांगितले ते सगळे लाभ होतात. व्यंकटेश स्तोत्राबद्दल सांगायचं झालं तर काय बाबा या स्तोत्रामध्ये इतकं की हे स्तोत्र म्हटल्याने इतके सगळे लाभ होतात असं तुमचं म्हणणं आहे, असा जर प्रश्न तुमचा असेल तर व्यंकटेश स्तोत्राबद्दल मी तुम्हाला सांगते. हे स्तोत्र म्हणजे भगवान श्रीहरी विष्णूंच्या व्यंकटेश्वर या रूपाचं स्मरण आहे, या रूपाचं वर्णन आहे. तिरुपती बालाजी मंदिरात दर्शन केल्याने जे पुण्य मिळतं ते पुण्य तुम्ही भक्तिभावाने हे स्तोत्र तुमच्या घरबसल्या म्हटलं तरीसुद्धा तुम्हाला मिळेल असं सांगण्यात आलेलं आहे. आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार करता तुम्हाला जर आर्थिक अडचणी असतील, कौटुंबिक अडचणी असतील तर व्यंकटेश स्तोत्र नियमित म्हणायला सांगितलं जातं. त्यामुळे ग्रहशांती होते. तुमच्या पत्रिकेत, तुमच्या जन्मकुंडलीमध्ये ग्रहांचा काही दोष असेल तर तो ग्रहदोष सुद्धा दूर होतो. आता खूप गोंधळ झाला असेल डोक्यात तर अगदी एक एक करून सांगते. उपाय काय करायचा आहे तर व्यंकटेश स्तोत्राचं 11 वेळा एकादशीला पठण करायचं आहे. दर एकादशीला हे पठण करणं तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडून येतो, तुमच्या सर्व अडचणी दूर होतात असं जाणकारांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला हे स्तोत्र म्हणता येणार नसेल तर तुम्ही सुरुवातीला फक्त ऐका, एकादशीच्या दिवशी ऐकण्याचा नियम करा. नक्कीच ऐकून ऐकून एक दिवशी ते स्तोत्र तुम्हाला चांगलं म्हणता सुद्धा येईल. त्यानंतर हे स्तोत्र दर एकादशीला म्हणण्याचा नियम तुम्ही करू शकता. मंडळी, ही एक प्रकारची साधना आहे. तुमची श्रद्धा असेल, भक्ती असेल तर ही साधना तुम्ही नक्की करून बघा. या साधनेने होणारे लाभ आपण सुरुवातीला पाहिलेच. पण तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल किंवा व्यंकटेश स्तोत्राची अजून कुठल्या प्रकारे वेगळ्या प्रकारे साधना करता येते, 3 दिवस व्यंकटेश स्तोत्र 21 वेळा म्हटल्याने सुद्धा अनेक लाभ होतात. पण ती साधना कशी करायची याबाबत तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला व्हिडिओ आपल्या लोकमत भक्ती चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मंडळी, वेगवेगळ्या स्तोत्रांच्या साधना करण्याची पद्धत वेगवेगळी असते. त्या पद्धतीप्रमाणे, त्या नियमांप्रमाणे आपण जेव्हा स्तोत्र म्हणतो तेव्हा ते नक्कीच परिणाम दाखवतात. तुम्हाला सुद्धा ईश्वर कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर एकादशीच्या दिवशी व्यंकटेश स्तोत्र नक्की म्हणून बघा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.